नमस्कार. आज आपण खऱ्या अर्थानं मरकळ गावामध्ये केशवराज महाराज शिक्षण संस्थेच्या प्रांगणामध्ये ह्या विद्यार्थ्यांचं वार्षिक पारितोषिक स्नेहसंमेलन आणि त्या निमित्तानं ही सगळी खाऊगल्ली आपण सगळं बघितलं तर अतिशय देखणा उपक्रम. ह्या सगळ्या शाळेतील छोट्या छोट्या विद्यार्थी, त्यांचा सगळा स्टाफ, सगळे शिक्षक आणि संस्थेचे सगळे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. आजचा त्यांचा प्रोग्राम खऱ्या अर्थानं फन गेम आणि फूड्स आणि भाजी मंडई अशा वेगवेगळ्या स्वरूपाचे उपक्रम ह्या संस्थेनं ह्या ठिकाणी घेतलेले दिसून येत आहेत. जर आजचे हा उपक्रम बघितला तर खऱ्या अर्थानं खेड तालुक्यामधलं हे मरकळ गाव आणि या मरकळ गावामध्ये ह्या शिक्षण संस्थेमध्ये जवळपास 2200 विद्यार्थी त्या ठिकाणी शिक्षण घेतात. आणि आम्ही सगळी माहिती घेतल्यानंतर, इथला सगळा उपक्रम बघितल्यानंतर अतिशय चांगली शिक्षण व्यवस्था खऱ्या अर्थानं शिक्षण संस्थेचे सगळे आमचे संचालक असतील, आमचे सगळ्या स्टाफ असेल, अतिशय देखणी व्यवस्था या शिक्षण संस्थेमध्ये चांगलं शिक्षण मुलांना दर्जेदार त्या ठिकाणी दिलं जातं. आणि याच्याबरोबर शिक्षणाबरोबर खऱ्या अर्थानं बाकी गोष्टीमध्ये आपली मुलं ॲडव्हान्स यामध्ये झाली पाहिजे आणि त्या भूमिकेतनं ह्या सगळे कल्चरल प्रोग्राम घेण्याचं काम संस्थेच्या माध्यमातून मी खरं तर संस्थेचे आमचे शंकर भाऊ आहेत, आमचे गोडसे साहेब आहेत, शिंदे साहेब आहेत, ह्या सगळ्या मंडळींना मनापासून धन्यवाद देईल की ह्या आजच्या ह्या युगामध्ये ह्या शिक्षण संस्थेवरती बारीकपणानं लक्ष ठेवण्याचं काम तुम्ही सगळी मंडळी करताय. आम्ही विद्यार्थ्यांशी चर्चा, चांगलं शैक्षणिक धोरण आणि विद्यार्थ्यांचं नॉलेज देखील फार अपडेटेड त्यामध्ये आहे. त्यामुळे आणि ही खाऊगल्ली जर बघितली तर सकाळपासून हे किती जण झाले, सकाळपासून किती तुमचा हे झाला, गल्ला किती झाला आहे? 20,000 रुपयाचा गल्ला.
एका स्टॉलचा.
एका स्टॉलचा 20,000 रुपयाचा गल्ला. 20 रुपयाचं कुपन मला देखील त्या ठिकाणी दिलेलं आहे आणि हे सगळं झाल्यावरती आम्ही हे सगळं घेणार आहे. मॅडम, कसं या सगळ्या उपक्रमाकडे किंवा या सगळ्या गोष्टीकडे तुम्ही कशा पद्धतीने उपक्रम तुमचा या ठिकाणी चालू आहे?
आमच्या केशवराज शिक्षण संस्थेचा हा 43वा वर्धापन दिन आम्ही अत्यंत उत्साहाच्या वातावरणामध्ये दरवर्षी 5 जानेवारीला साजरा करत असतो. परंतु यावर्षी 5 तारखेला रविवार असल्यामुळे आम्ही 8 आणि 9 तारखेला 2 दिवस हा उपक्रम साजरा केलेला आहे. आणि यावर्षीचं आमचं वैशिष्ट्य असं आहे की यावर्षी आम्ही एक वेगळा असा उपक्रम साजरा केला आहे, तो म्हणजे फूड फेस्टिवल आणि फनी गेम्स. पहिल्या दिवशी वर्षभर विद्यार्थ्यांनी मिळवलेल्या सर्व बक्षिसांना एक कौतुकाची थाप देण्यासाठी आणि तुमच्या सर्व पाहुण्यांच्या हस्ते मुलांचं कौतुक करण्यासाठी पारितोषिक वितरण समारंभ आणि लहान मुलांचा फक्त सांस्कृतिक कार्यक्रम आम्ही अरेंज केला. आणि दुसऱ्या दिवशी सर्व विद्यार्थ्यांचा आणि काही आमचे शिक्षक आणि विद्यार्थी वर्गाचा आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांचं मिळून फूड फेस्टिवल आणि इंग्लिश मीडियम, पवनसुत इंग्लिश मीडियम स्कूलच्या माध्यमातून फनी गेम्सचं आयोजन केलेलं आहे. आणि हा आमचा प्रायोगिक तत्वावरती यावर्षीचा सुरुवातीचा कार्यक्रम असला, आम्हाला प्रचंड खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळालेला आहे. केवळ मुलांना खाण्याचा आनंद मिळाला पाहिजे आणि खेळाचा आनंद मिळाला पाहिजे. वर्षभर आपण अभ्यास करतो, परीक्षा देतो, वेगवेगळे उपक्रम राबवतो. हाही एक पोटातून सुरू होणारा आनंददायी उपक्रम आम्ही राबवलेला आहे. आणि या कामी आम्हाला आमच्या संस्थेचे सचिव माननीय श्री राहुल शेठ शिंदे, त्याचबरोबर एकनाथ भाऊ वरपे, तसेच आमचे ज्येष्ठ संचालक आणि आमचे मार्गदर्शक शंकर भाऊ लोखंडे, तसेच आमचे रमेश अप्पा गोडसे साहेब आणि आमच्या भरत शेठ लोखंडे, तसेच सुधीर भाऊ लोखंडे आणि आमचे सर्व संचालक मंडळ, या सर्वांनी खूप सहकार्य केलेलं आहे, प्रोत्साहन दिलेलं आहे, शुभेच्छा दिलेल्या आहे. आमच्या विद्यार्थ्यांनी गेले 2 दिवस
तिकडे पोषण आहार चालू आहे.
सर्वांनी खूप सहकार्य केलेलं आहे आणि खूप एन्जॉय केलेला आहे.
विद्यार्थ्यांनी तिकडे जायचंय.
आणि सर्वात महत्त्वाचा आनंददायी उपक्रम म्हणजे आम्हाला असं वाटलेलं की आज आमच्या या कार्यक्रमाची सांगता करण्यासाठी प्रथमतःच आम्ही ज्यांना आमंत्रित केलेलं आहे असे कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती आणि ज्यांना सामाजिक आणि शैक्षणिक कार्याची प्रचंड आवड आहे, हे त्यांच्या बोलण्यातून देखील विद्यार्थ्यांनी पोचपावती दिलेली आहे, असे आमचे सन्माननीय पाहुणे असं म्हणायला काही हरकत नाही आणि अतिथी हे आम्हाला नेहमीच लाभोत अशी आम्ही इच्छा व्यक्त करतो. आणि त्यांनी आमच्या कार्यक्रमाची सांगता अतिशय सुंदर, उत्तम आणि आमचं कौतुक करून केलेली आहे. विद्यार्थ्यांचं देखील त्यांनी अवलोकन केलेलं आहे आणि या सगळ्या भाषणातून आम्हाला हे सिद्ध झालेलं आहे की ते स्वतः एक अत्यंत चिकित्सक आणि अभ्यासू व्यक्तिमत्व आहे. असे अभ्यासू व्यक्तिमत्व आमच्याकडे जर प्रत्येक कार्यक्रमाला आलेत तर नक्कीच आम्हाला आवडेल आणि आम्ही त्यांना या नवीन वर्षाच्या खूप साऱ्या शुभेच्छा देतो.